सह्याद्री वाहिनीच्या या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत. महाराष्ट्राची लोककला जगभर प्रसिद्ध आहे आणि त्याच लोककलेचा एक अविभाज्य भाग असलेली कला म्हणजे पोवाडा. त्याच पोवाड्याची नव्याने ओळख करून देण्यासाठी शाहीर शिवाजी कांजणे आणि सहकलाकार आपल्या या कार्यक्रमात आज आपल्याला भेटायला आलेले आहेत. खादी आणि विदेशी या संकल्पनेतून ज्यांनी संपूर्ण भारताला स्वावलंबी करण्याचा प्रयत्न केला असे महात्मा गांधी आणि दुसऱ्या बाजूला देशाचे अमर शहीद ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी खूप मोठं बलिदान दिलं, स्वातंत्र्याची ज्योत पेटवत प्रत्येक भारताच्या नागरिकामध्ये एक क्रांतीची ज्योत पेटवली असे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव.
ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्यात,
डपावर थाप तुंतुण्याता, डपावर थाप तुंतुण्याता.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
क्रांतीवीरांचे गातो गुणगान जी जी जी.
क्रांतीवीराचे गातो गुणगान जी जी जी, क्रांतीवीराचे गातो गुणगान जी जी जी.
1942 साला उठाव बघा झाला देशमुक्तीला, खडबडून तरुण जागा झाला,
खडबडून तरुण जागा झाला, खडबडून तरुण जागा झाला.
हाती तिरंगा वीर चालला जिरहा जी जी वीर
वीर चालला जिरहा जी जी, वीर चालला जिरहा जी जी.
क्रांतीचा वनवा पेटला, क्रांतीचा वनवा पेटला, स्वातंत्र्य हवं देशाला जिरहा जी जी हवं
हव देशाला जिरहा जी जी, हव देशाला जिरहा जी जी.
आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नेतृत्वामध्ये इंग्रजाविरुद्ध बंड उभं राहिलं. इन्कलाब जिंदाबाद ह्यो नारा दिला आणि इंग्रजी ठाण्यावरती हल्ला दिला. आणि त्याच वेळेस काय झालं, काही झालं क्रांतीवीराला, क्रांतीवीराला जिरहा जी जी क्रांती
क्रांतीवीराला जिरहा जी जी, क्रांतीवीराला जिरहा जी जी.
आणि फाशीचा, इंग्रजांनी फाशीचा हुकूम सोडला.
आणि इंग्रजांनी फाशीचा हुकूम सोडतात. वीर फासावरती चढले. या मातृभूमीसाठी हसत हसत गेले स्वर्गाला जिरहा जी जी गेले स्वर्गा.
गेले स्वर्गाला जिरहा जी जी, गेले स्वर्गाला जिरहा जी जी.
1947 साली इंग्रजांनी या सर्व देशातलं अमोल किमतीचं सर्व रत्न हिरे जडीत गुंडळले आणि या मुंबई समुद्रमार्गी त्यांच्या देशाला निघून गेले. स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवते महामंगले भारत मातेचा जिरहा जी जी भारत.
भारत मातेचा जिरहा जी जी, भारत मातेचा जिरहा जी जी.
आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारी दिवस सोन्याचा बहुत भाग्याचा भारत देशाचा जिरहा जी जी भारत.
भारत देशाचा जिरहा जी जी, भारत देशाचा जिरहा जी जी.
वंदू या तिरंगा झेंडाला, वंदू या तिरंग झेंडाला, अशोक चक्राला जिरहा जी जी अशोक.
अशोक चक्राला जिरहा जी जी, अशोक चक्राला जिरहा जी जी.
वंदू या लोकशाहीला संविधानाला जिरहा जी जी
संविधानाला जिरहा जी जी, संविधानाला जिरहा जी जी.
वंदे वंदे भारत माता की.
मातरम मातरम जय.
1942च्या भारत छोडो संग्रामातील प्रामुख्याने स्वतःहून भाग घेतलेले क्रांतिसिंह नानासाहेब रामचंद्र पाटील.
हा नेता कुठे जन्माला सांगतो तुम्हाला, सांगली जिल्हा वाळवा तालुक्याला, येढ मच्छिंद्र कृष्ण तीराला, कृष्ण तीराला जिरहा जी जी कृष्ण.
कृष्ण तीराला जिरहा जी जी, कृष्ण तीराला जिरहा जी जी.
पाटील कोळी पुत्र जन्माला, पाटील कोळी पुत्र जन्माला, कुस्तीचा नाद वीराला, तालमीत ठोकी दंडाला, पिळदार देह बनविला, देह बनविला जिरहा जी.
देह बनविला जिरहा जी जी, देह बनविला जिरहा जी जी.
नाना पाटलांनी आपला देह बलदंड बनवला आणि नाना पाटलांचं शिक्षण पूर्ण झालं. आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर या पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्याला कुणातरी गुलामी करावी लागते, म्हणून त्यांनी त्यांना इंग्रजी सरकाराची नोकरी पत्करली. महिना 30 रुपये सरकारी पोस्टमॅनची नोकरी. सरकार 2 रुपये पगार वाढ करतो म्हणलं, पण इंग्रजी सरकाराचा वाढता अन्याय अत्याचार आणि महात्मा गांधी की जय, चले जाओ ही आरोळी त्यांच्या कानावरती पडू लागली. नवीन लग्न झालेलं आहे आणि आपल्या धर्मपत्नीला एकांतामध्ये म्हणत आहे, मला तुझी साथ हवी. पत्नी साथी असावी पण पत्नी साडेसाती नसू नये. एकांतात बोलला पत्नीला, एकांतात बोलला पत्नीला, माय भूमी मुक्त करण्याला तुझी साथ हवी ग मला. पत्नी काय बोलती पतीला, माझी साथ आहे तुम्हाला, आहे तुम्हाला जिरहा जी जी.
आहे तुम्हाला जिरहा जी जी, आहे तुम्हाला जिरहा जी जी.
आणि नाना पाटलांनी या सरकारच्या नोकरीला लात मारायचं ठरवलं. मारून लात नोकरीला, मारून लात नोकरीला, राष्ट्राचा संन्याशी झाला जिरहाजी संन्याशी.
संन्याशी झाला जिरहा जी जी, संन्याशी झाला जिरहा जी जी.
केलं स्थापन प्रति सरकार, प्रति सरकार जिरहाजी जी प्रति.
प्रति सरकार जिरहा जी जी, प्रति सरकार जिरहा जी जी.
केलं स्थापन पत्र सरकार, पत्र सरकार जिरहाजी जी पत्र.
पत्र सरकार जिरहा जी जी, पत्र सरकार जिरहा जी जी.
आणि या सरकाराने काय केलं? हुडकून गाव गुंडाला, हुडकून गाव गुंडाला, चोर भामट्याला, लुच्चा पुढाऱ्यांना, त्या भ्रष्टाचारी इंग्रजांना काय केलं म्हणाल? पत्र्या ठोकल्या त्यांच्या पायाला, त्यांच्या पायाला जिरहाजी जी
त्यांच्या पायाला जिरहा जी जी, त्यांच्या पायाला जिरहा जी जी.
त्यांच्या पायाला पत्र्या ठोकतात. आपल्या देशात काय शंड लोक होते, ह्या इंग्रजांचे बूट चाटणारे होते. ते काय म्हणू लागले, या नाना पाटलाला बंद करा. जर नाना पाटलाला बंद केलं नाही तर अखंड भारतावरती तुम्हाला राज्य करता येणार नाही आणि आम्हाला काय खाता येणार नाही. त्यावेळेस काय झालं म्हणाल, पकडवार नाना पाटलाला, पकडवार नाना पाटलाला आणि इंग्रज फेरे धरण्याला एक बातमी लागली साहेबाला. कुठली म्हणाल तर नाना पाटील एका खेड्यामध्ये धाडी करण्यासाठी आलेला आहे. नाना पाटील खेड्यात आलेला, नाना पाटील खेड्यात आलेला, धाडी करण्याला न्हाव्या घरी गेला, वट्या बसलेला सावंदाडीला, हातामध्ये आरसा धरलेला, आरशात इंग्रज दिसला, आरशात इंग्रज दिसला. नाना बघा बिलंदर खचला, दाढीचा साबण पुसला, न्हाव्याच्या धरून मानेला, न्हाव्याच्या धरून मानेला, साबण चोळला धाडीला, चोळला धाडीला जिरहाजी.
चोळला दाढीला जिरहाजी जी, चोळला दाढीला जिरहाजी जी.
न्हाव्याच्या दाढीला साबण चोळताच न्हावी बावचळलं गेलं. पाटील हे काय करताय? अरे माझ्या मागे इंग्रजांचे अधिकारी आल्यात, या मायभूमीच्या रक्षणासाठी आज मला तुझी साथ हवी, कारण स्वराज्य हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि या इंग्रजांनी गिळलेला आहे, तो आज स्वतंत्र झालाच पाहिजे. असं म्हणलं तर न्हाव्यांनी सहाय्य केलं, स्वतःच्या झाडीला साबण लावून घेतला आणि नाना पाटलांच्या हातात वस्तारा दिला. नाना पाटील तो वस्तारा दगडावरती घासू लागले. इंग्रजी अधिकाऱ्यांनी पाहिलं, ज्याच्या धाडीला साबण तो नाना पाटील असला पाहिजे आणि ज्याच्या हातात वस्तारा तो न्हावी असला पाहिजे. पकडला नाना पाटलाला, पकडला नाना पाटलाला, आनंद साहेबाला नेलं ठाण्याला आणि ठाण्याला ग्रस्ताला तो इंग्रजांचा पोलीस दडान विचारत आहे, अरे काय नाना पाटील पकडलं का ना मी तुला? त्याच न्हावे असून काय म्हणताय, साहेब तुम्ही चुकला, साहेब तुम्ही चुकला न हा जाम हाती लागला, तुमचा बाप निघून गेला, निघून गेला जिरहाजी.
निघून गेला जिरहाजी जी, निघून गेला जिरहाजी जी.
पुणे जिल्हा मुळशी तालुक्याला, पुणे जिल्हा मुळशी तालुक्याला, मुक्कामे उरवडे गावाला, शाहिरी साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, शाहीर कांजणे गात पवाड्याला, गात पवाड्याला जिरहाजी.
गात पवाड्याला जिरहाजी जी, गात पवाड्याला जिरहाजी.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
फक्त राजा नाही तर छत्रपती म्हणून संपूर्ण भारताला स्वावलंबनाचा धडा देणारे संपूर्ण भारताचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा.
शिवनेरीत बाळ जन्मला, शिवनेरीत बाळ जन्मला, पुत्र झाला जिजा मातेला, जिजा मातेला जिरहा जी जी जिजा
जिजा मातेला जिरहा जी जी, जिजा मातेला जिरहा जी जी.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राचा उद्धार करी. पण ती माता असावी कशी? तिचे आचार विचार हे पवित्र असावे लागतात. आणि तीच माता ह्या देशाला संत, समाज सुधारक आणि राष्ट्रपुरुष देऊ शकते. आणि मासाहेब आपल्या या बालराजाला आदर्श शिक्षण देत आहे, रामायण महाभारतातल्या कथा सांगत आहे, नीतिशास्त्र, धर्मशास्त्र, अर्थशास्त्राचं शिक्षण देत आहेत. शिवबा, या देशामध्ये मातलेले रावण कंस यांचा तुला वध करून या भूतलावरती, या मृत्यू लोकामध्ये या मानव जातीला प्रणणार राज्य निर्माण करायचं आहे. आणि मासाहेब काय म्हणत आहे? शिवबा, रामाने मारलं रावणाला, रामाने मारलं रावणाला, आणि कृष्णाने मारलं कंसाला, जिरहा जी जी.
मारलं कंसाला जिरहा जी जी, मारलं कंसाला जिरहा जी जी.
शिवबा, या देशात चाललेला दुराचार तुला थांबवायचा असेल, या रावण आणि कंसांचा तुला वध करायचा असेल, तर त्या श्री प्रभू रामचंद्रावने तुला वानर सेना संघटित केली पाहिजे. आणि या 12 मावळातले सर्व मावळे राजांनी संघटित केले. आणि महाराज आले कुठं? कारण या महाराष्ट्रामध्ये 12 ज्योतिर्लिंगापैकी ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. परळीचा वैजनाथ आहे, भीमाशंकर आहे, फिरविले देवळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला, असा औंढा नागनाथ या महाराष्ट्रामध्ये आहे. पण महाराज, या सह्याद्रीच्या शिखरावर असणारा रायरेश्वर, इथे एक अजरामर असा इतिहास आहे. आणि या शिवलिंगावरती राजांनी रक्ताचा अभिषेक केला. या मानवजातीला प्रणठाय असं राज्य आम्ही निर्माण करू. आणि स्वराज्याची शपथ राजांनी घेतली आणि मर्द मराठ्यांची गर्जना झाली. हार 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 हार,
महादेव महादेव.
गर्जले मावळी वीर मावळी वीर जिरहा जी जी मावळी.
मावळे वीरा वीरा जी जी मावळे वीरा वीरा जी जी.
मर्द मराठ्यांची गर्जना झाली आणि या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्या शिवरायांची घोडदौड सुरू झाली. राजांची घोडदौड सुरू झाली. राजांनी भोर लोंढलं, राजांनी खेड शिवापूर लोंढलं आणि राजांनी मधूनच मार्ग काढला. मधूनच मार्ग काढिला, मधूनच मार्ग काढिला, कात्रज आले घाटाला जिरहा जी जी आले घाटा.
आले घाटाला जिरहा जी जी आले घाटाला जिरहा जी जी.
महाराज कात्रजच्या घाटात येताच एका कड्याकापरातून आवाज आला, शिवाजी राजे थांबा थांबा. हा आवाज कड्याकापरात घुमल्या गेला. राजांनी घोड्याची लगाम खेचली, हात उंचवला. पाठीमागे असणारे सर्व घोडेस्वार थांबले गेले. राजे कृष्णेवरून पायउतार झाले. एक वयोवृद्ध माणूस आहे, साठी वळलेला आहे. तो पळत आहे, पळता पळता पडलेला आहे, पुन्हा उठून पळत आहे आणि तो राजांच्या समोर आला. आणि या साठी वळलेल्या म्हाताऱ्यानं या 16 वर्षाच्या बालराजाचं पाय धरलं आणि तो रडू लागला. बाबा रे, पूर्ण बर्बाद झालो, लुटल्या गेलो रे बाबा, लुटल्या गेलोय. काय घडलं ते नडता सांगा, काय घडायचं राहिलंय बाबा? अरे ज्यानं रक्षण करायचं त्यानं भक्षण केलंय. कुंपणानं शेत खाल्लंय रे बाबा, कुंपणानं शेत खाल्लंय. काय घडलं? माझी तरणी बाण पोरगी राज अजून अविवाहित आहे. भर दिवसा पानवट्यावरती गेले असताना राज तिथं सर्वच लुटलं, तिथं सर्वच लुटलं. कोण आहे तो? रांजाचा देशमुख पाटील. येसाजी असा तडक रांजाचा त्या मगर मस्ताला कैद कर आणि पुण्याच्या लाल महालात हजर कर. येसाजी कंकानी काय केलं? त्याच त्याने मारली घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी मारली.
मारली घोड्याला जी जी मारली घोड्याला जिरहा जी जी.
घोड्याला टाच मारली आणि तो रांजे गावात आलेला आहे. हा मगर मस्त पाटील झोपाळावरती बसलेला आहे, झोके घेत आहे. आणि 16 वर्षाच्या येसाजी कंकानी हात जोडलं. राम राम पाटील, राम राम. कोण र तू? शिवाजीचा मावळा आहे. महाराजांच्या कानी आपली काय वाईट कागळ आली. राजांनी आपल्याला पुण्याच्या लाल महालात बोलावलंय. अरे अजून तुमची नाळ वळली का? अरे वट पिळलं तर त्यातून दूध निघन. आणि मी काय तमाशातला पाटील नाही, या गावचा पाटील आहे. पाटलाने करण गावाने सहन केलं पाहिजे. जाऊन सांग तुझ्या राजाला येत नाही म्हणून. हे पाटलाचे मगरो शब्द ऐकतात. येसाचे भाव स्मरण पावले होते, पण पाटलाची फौज भरपूर असल्यामुळं काय झालं म्हणाल? टाच त्याने मारली घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी मारली
मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिरहा जी जी.
घोड्याला टाच मारली. आणि पुण्याच्या लाल महालात येऊन पाटील बोललेला अपशब्द राजांच्या कानावरती येसाजींनी टाकतात. राजांच्या तळपायच्या मस्तकात गेली. राजांनी घोडेस्वार घेतले आणि या भोरच्या बाजूला राजांची घोडदौड सुरू झाली. आणि काय केलं म्हणाल? जकडबंद केलं पाटलाला, जकडबंद केलं पाटलाला, पाटील आणला पुण्याला जिरहा जी जी आण.
आणला पुण्याला जिरहा जी जी, आणला पुण्याला जिरहा जी जी.
पाटील पुण्यात आणलेला आहे. या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात राजांनी दौंडी पेटवली की गेले 350 वर्ष झालं कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत या येऊन अन्याय अत्याचाराने येऊन अन्यात्याचाराला कंटाळून लाखो महिलांनी आत्महत्या केली. त्यांच्या आत्म्याला मी न्याय देणार आहे. या देशात होणारा अन्याय अत्याचार मी थांबवणार आहे. सर्वांनी पुण्याच्या लाल महालात हजर राहा. पुण्याचा लाल महाल तुडुंब भरलेला आहे. राजे आणि मासाहेब सिंहासनावरती विराजमान झाले. सिंहासनावरती विराजमान झाले आणि राजांनी आवाज दिला, येसाजी आणला का तो मगर मस्त, आमच्या समोर हजर करा. दोन दंडाला दोऱ्या लावलेला पाटील राजांच्या समोर ओढण्यात आला. समोर येतात त्यांनी आपले दोन्ही हात जोडले. प्रणाम मासाहेब, प्रणाम शिवाजी राज. राजे गाला स्मित हसले. मला काल नकली राजा म्हणणारा आज मला प्रणाम करतोय का? काय बाबा हाच का तो? होय राज, याच नीचानं, याच नीचानी माझ्या मुलीचं सर्वस्व लुटलं राजे, याच नीचानं. काय पाटील, हे म्हणतात ते खरंय का? राजा खरंय. मला गौमुखत्य हवा, मला गौमुखत्य हवा. पाटील, मी तुला न्याय देतो. ती जर मुलगी दोन शब्द सांगायला हजर असेल तर मी तुला न्याय देतो. नाही राज, ती या मुलगी जगात राहिली नाही, ती मुलगी या जगात राहिली नाही. मग पाटील, मी तुझा न्याय केला. येसाजी, ह्याला वाड्याच्या बाहेर घ्या, ह्याचे हातपाय कलम करा, ह्याला गाढवावरती बसवा, रांजात पाठवा. कळद्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात, कळद्या कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत की महिलेंवरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर शिवशासन काय होतं, शिवशासन काय होतं. शिवाजीचा झाला बोलबाला, झाला बोलबाला, जिरहा जी जी
झाला बोलबाला जी हा जी जी, झाला बोलबाला जी हा जी जी.
ज्यांनी मुघलांच्या अत्याचारामधून न डगमगता शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत धर्मरक्षकाची आणि स्वातंत्र्याची भूमिका बजावली. कवी, शूरयोद्धा, कुशल राज्यकर्ता अशी ओळख असलेले धर्मवीर, औरंग्याच्या कैदेत पण धैर्य दाखवून धर्मवीर या नावाला ज्यांनी सार्थकता दिली, धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा, शौर्य सळसळतय रोमा रोमा.
शौर्य सळसळतंय रोमा रोमात, शौर्य सळसळतंय रोमा रोमात.
मुजरा तुमा करतो स्वाभिमानात जी जी जी, मुजरा तुमा
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो विमानात जी जी.
स्वराज्य सूर्य अस्ता गेला, स्वराज्य सूर्य अस्ता गेला, शंभू गादीला रायगडाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी राजे हे हिंदवी स्वराज्याच्या गादीवरती आलेले आहेत. नामशेष करण्या दख्खनाला, नामशेष करण्या दख्खनाला, मोंगली फौज मराठी मुलखाला धिंगाणा त्यांनी घातलेला, त्यांनी घातलेला जिरहाजी.
त्यांनी घातलेला जिरहा जी जी, त्यांनी घातलेला जिरहा जी जी.
मोंगली फौजींना या स्वराज्यामध्ये धिंगाणा घातलेला आहे. आणि यावेळेस संभाजी राजे हे हिंदवी स्वराज्याच्या गादीवरती आलेले. डच, इंग्रज, पोर्तुगीज या सर्वांनी या स्वराज्याला त्राही त्राही केलेलं आहे. नामशेष करण्या दख्खनाला, नामशेष करण्या दख्खनाला, मलंगीर संघ बांधलेला, मुंगली फौज मराठी मुलखाला धिंगाणा त्यांनी घातलेला, त्यांनी घातलेला जिरहाजी.
त्यांनी घातलेला जिरहा जी जी, त्यांनी घातलेला जिरहा जी जी.
आणि संभाजी राजाच्या शौर्याने दिल्लीपती शहेनशाह औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये, या दख्खनमध्ये गुडघे टेकत आलेला आहे. अफाटाचा फौजफाटा धनद्रव्य घेऊन औरंगजेब या दख्खनमध्ये आलेला आहे. आणि या संभाजी राजांच्या शौर्याने औरंगजेबाची दिवसाची झोप आणि रात्रीची चैन हराम केलेली. मावळे संघटित केले, सजविले भाले, रक्तानी न्हाले, रक्तानी लिहिला अमर इतिहास.
रक्ताने लिहिला अमर इतिहास, रक्ताने लिहिला अमर इतिहास.
शाहीर कांजणे गातो पवड्यास जी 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 शाहीर.
शाहीर कांजणे गातो पवड्यास जी जी जी, शाहीर कांजणे गातो पवड्यास जी जी जी.
शाहीर कांजणे गातो पवड्यास जी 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 शाहीर.
शाहीर कांजणे गातो पवड्यास जी जी जी, शाहीर कांजणे गातो पवड्यास जी जी जी.